आपल्या कम्प्युटरमध्ये WhatsApp वापरण्यासाठी सर्वप्रथम आपल्या कम्प्युटरमध्ये वेब ब्राउझर ओपन करून WhatsApp web हे सर्च करायचं आहे. पहिला सुरू आलेल्या लिंकवर क्लिक करायचं आहे. या ठिकाणी QR code load होत आहे. QR code load झाल्यानंतर आपल्या मोबाईलमधील WhatsApp open करायचं. या 10 डॉटवर क्लिक करायचं, लिंक डिव्हाइसवर क्लिक करायचं. लिंक डिव्हाइसवर क्लिक करून या ठिकाणी जसं ब्लॅकमध्ये use mobile data, QR code scan करायचा आपल्या मोबाईलमधून. लोड होत आहे. WhatsApp log in झालंय कम्प्युटरमध्ये. मोबाईलची प्रोसेस पूर्ण होत आहे. मोबाईलची प्रोसेस पूर्ण झाली आहे. या ठिकाणी डिव्हाइस नेम टाकायचं आहे, जेणेकरून आपल्या मोबाईलमधलं WhatsApp आपण कुठल्या ठिकाणी लॉग इन केलंय त्या कम्प्युटरचं नाव किंवा जे आपण माहिती असावं ते टाकायचं, सेव्ह करायचं. तर अशा पद्धतीने आपलं WhatsApp कम्प्युटरमध्ये चालू झालं आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करा, कमेंट करा. धन्यवाद.